बहु असो तो सुंदर संपन्न की महा प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा. महाराष्ट्राचं अगदी यथार्थ वर्णन करणाऱ्या या ओळी. इथला सर्वांग सुंदर असा समुद्रकिनारा, विशाल सह्याद्रीच्या रांगा, गडकिल्ले, धबधबे, घाटरस्ते, मंदिरे, लेण्या, जंगलं, अहो अशी कितीतरी ठिकाणं इथं पाहता येतील. त्यासाठी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यानं त्याच्या संस्कृतीला मोलाचं असं योगदान दिलंय. असाच पर्यटनाच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व असणारा जिल्हा म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, पूर्वाश्रमीचं aurangabad. इथल्या ऐतिहासिक ठेव्यांनी पर्यटकांना जणू अनमोल अशी दालनच खुली केलेली आहेत. चला संभाजीनगरला भेट देऊ आणि तिथलं नक्की काय पाहता येईल हे सगळं पाहू. आजच्या या भागामध्ये आपण देवगिरीचा किल्ला, aurangabad लेणी, बीबी का मकबरा, पानचक्की, अजिंठा आणि वेरूळच्या लेण्या, मिथिकल पार्क आणि एम टी डी सीचं पर्यटक निवास हे सगळं पाहणार आहोत. तेव्हा चला सुरू करू. संभाजीनगर जिल्हा म्हणजे मराठवाड्याची राजधानी. या जिल्ह्याला सांस्कृतिक परंपरेबरोबर एक वेगळीच अस्मिता आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य जरी मिळालं असलं तरी निजामी राजवटीखाली असणाऱ्या मराठवाड्याला स्वातंत्र्य होण्यास पुढे तेरा महिने लागले. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संग्राम लढला गेला. या जिल्ह्याचं भौगोलिक स्थान मध्य महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी म्हणता येईल. हे पुणे ते संभाजीनगर अंतर सुमारे दोनशे पस्तीस किलोमीटर तर मुंबईहून हे अंतर तीनशे पंचवीस किलोमीटर इतकं आहे. राज्याच्या मुख्य नद्यांपैकी एक असणाऱ्या गोदावरीच्या खोऱ्यामध्ये इथला बहुतेक भाग सामावलेला आहे. चला पाहूया आपण आजचं आपलं पहिलं ठिकाण. पर्यटनासाठी प्रसिद्ध असणाऱ्या या संभाजीनगरमधलं पहिलं ठिकाण पाहायला आम्ही पोहोचलो ते खाम नदीच्या काठावरची पानचक्की पाहायला. नावाप्रमाणेच पाण्यावर चालणारी ही पानचक्की.
छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च स्वागत.
इथल्या हौदात सुमारे आठ किलोमीटरवरून तीनशे वर्षापूर्वी पाणी आणण्यात आलं. सोळाशे चोवीसमध्ये सुरू झालेल्या या प्रकल्पाचं बहुतेक काम निजामशाहीचा मुख्य प्रधान मलिक अंबरने केलं. तीनशे वर्षापूर्वीच्या प्रगत तंत्रज्ञानाचं द्योतक असणारं हे काम अल्पशी फी भरून आपल्याला बघता येतं. आज हे जातं प्रेक्षकांसाठी लाईटवर फिरत असून आपल्याला ते पाहता येतं. त्याची सगळी माहिती इथे लावणारे फलकही लावलेले आहेत. हे ठिकाण पाहिलं आणि आम्ही पुढच्या ठिकाणाकडे निघालो.
तर बीबी का मकबराच्या पार्किंगला आणि इथे पार्किंगचं चार्ज घेऊन आपण बीबी का मकबराकडे जायचं. चला.
संभाजीनगरमधल्या बेगमपुरा भागामध्ये हा मकबरा आहे. आग्र्याला यमुनेच्या काठावर मोगल सम्राट शहाजहानने आपल्या पत्नी मुमताजच्या स्मृतिप्रित्यर्थ ताजमहल बांधून आपलं प्रेम प्रकट केलं होतं. याच धर्तीवर खाम नदीच्या काठावर औरंगजेबाचा पुत्र आजम शाह याने आपल्या आईच्या म्हणजेच दिलरस बानू बेगमच्या स्मृतीमध्ये हा भव्य मकबरा बांधून आपलं मातृप्रेम दाखवलंय.
राम राम मंडळी, आपण आलोय आता संभाजीनगरमधल्या बीबी का मकबरा पाहायला. हा मागे जो दिसतोय तो बीबी का मकबरा आहे. सुंदर अशी वास्तू आहे. हा मकबरा आपल्याला पाहायचा आणि हा इतिहास समजून घ्यायचा आहे. चला.
सोळाशे पन्नास ते सोळाशे सत्तावन्न मध्ये हा मकबरा उभारण्यात आला. त्या काळचे प्रसिद्ध आर्किटेक्ट अत्ताउल्लाच्या देखरेखीखाली ही वास्तू बनली.
आणि ही सुंदर अशी वास्तू पाहताना तुम्हाला इथे सतत ताजमहलची प्रतिकृती असल्याचा आभास निर्माण झाल्याशिवाय राहणार नाहीये. आजूबाजूचा परिसरही सुंदर आहे. आपण कार लावून इकडे चालत दहा मिनिटात येतो वास्तूजवळ. इथे तिकीट काढलं जातं आणि पुरातत्व खा खात्याच्या अखत्यारीत ही वास्तू आहे.
सरकारी कागदपत्रांच्या नोंदीनुसार सहा लाख अडुसष्ट हजार दोनशे तीन रुपये सात आणे एवढा खर्च झाल्याचं आपल्याला कळतं. ते काही असो, भव्यतम वास्तू पांढऱ्या शुभ्र प्लास्टरमध्ये अक्षरशः चमकत असते. ते पाहायला भारी वाटतं. गोलाकार घुमट, गगनचुंबी मिनार, प्रशस्त असं प्रांगण, बगीचा यामुळे हे सगळं दृश्य अगदी विहंगम दिसत राहतं. इथल्या बाजूच्या सर्व भिंतीत संगमरवरी दगडाच्या जाळ्या असून त्यावरचं नक्षीकाम एकदम सुंदर आहे. हा मकबरा ताजमहलच्या स्थापत्यकलेपेक्षा अनेक अंगांनी कमी दर्जाचा वाटतो. हा पण कडक उन्हामध्ये आम्ही सगळे पाहिलं आणि पुढे निघालो. ब्रिटिश राज्यकर्त्यांना विद्यापीठाचं महत्त्व पटवून देऊन, त्यांचं सहाय्य घेऊन, संस्थानिकांकडून देणग्या घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठवाडा विद्यापीठ उभारले. याच विद्यापीठाच्या मागील आवारात एक प्रादेशिक वस्तू संग्रहालय आहे.
चला आपण पाहूया.
यामध्ये विविध राजवटीतील दुर्मिळ चित्रे, कलाकृतीच्या वस्तू, शस्त्रे, नाणी अशी ऐतिहासिक ठेव्यांचा संग्रह आपल्याला पाहता येतो. इथेच गोगाबाबा पहाडाच्या पार्श्वभूमीवर सोनेरी महल ही एक ऐतिहासिक वास्तू आहे. या सतराव्या शतकातल्या वास्तूत सोन्याचा वर्ख लावलेल्या चित्रांचा अनमोल खजिना होता, त्यामुळे याला हे नाव दिलं गेलं. अलीकडच्या काळात राज्य शासनातर्फे इथे पर्यटन महोत्सव भरवला जातो.
पुढे मराठवाडा विद्यापीठाच्या कॅम्पसमधून आम्ही निघालो ते aurangabad लेणी पाहायला. बीबी का मकबरा पाहून अवघ्या तीन किलोमीटरवर मराठवाडा विद्यापीठाच्या मागील गिरिगर्भात हा अजस्र असा लेणी समूह आपल्याला पाहता येतो. संभाजीनगर हे शहर एकेकाळी किती समृद्ध होतं ना, याची साक्ष देणारा हा लेणी समूह आहे.
आपण आता इथे आलोय aurangabad लेणी पाहायला. इथे वरती लेण्या आहेत आणि चालत जायचंय. चला बघूया कशा लेण्या आहेत आणि काय काय बघायला मिळणार आहे आपल्याला. चला.
या पायऱ्या चढून गेल्यावर तिकीट काढलं गेलं. ही कोरीव लेणी म्हणजे त्या काळातील वास्तुकलेचं प्रगतीचं प्रतीकच म्हणायला हवं. लेण्यांचं खोदकाम इसवी सनाच्या दुसऱ्या शतकापासून ते सातव्या शतकापर्यंत चाललं असं पुरातत्वशास्त्रज्ञ सांगतात. मूर्तीची सुबकता, प्रमाणबद्धता, तिच्यातला जिवंतपणा, कल्पकता, भव्यता आजही आपल्याला आदर्श वाटतात. इथे एकूण बारा लेण्या आहेत आणि त्या तीन विभागामध्ये विखुरल्या गेल्या आहेत. सर्व लेण्या बौद्ध आहेत. या बारा लेण्यांपैकी अकरा विहारं तर एक चैत्यगृह आहे. या लेणी समूहापासून संभाजीनगराचा जो काही विहंगम नजारा दिसतो ना, आहा, जबरदस्त.
सुंदर कार्विंग आहे. मूर्तिकाम आणि हे स्थापत्य बघून एकदम आपण चकित होऊन जातो. अशी सगळ्या लेण्या आहेत ह्या aurangabad लेण्या आहेत. याला aurangabad लेण्या नावाने ओळखलं जातं. डोंगरामध्ये इथून संपूर्ण शहराचं दर्शन होतंय. हे जे पाहतोय भिंती, अफाट अफाट वास्तुकला आहे. सुंदर अशा aurangabad लेण्या पाहिल्यात. आता जायचं आपल्याला पुन्हा आपल्या निवासी. चला मंडळी, सुंदर असा ब्रिज आहे. इथे धबधबा असतो पावसाळ्यामध्ये. छान धबधबा या aurangabad लेण्यांमधून खाली येतो आणि तो प्रवाहावरती हा ब्रिज बांधलेला आहे. हा प्रवाह तसाच पुढे युनिव्हर्सिटीकडे जातो.
आता पुढचं जे ठिकाण आपण पाहणार आहोत ना, ते क्वचितच व्यक्तींना माहीत असण्याची शक्यता आहे बरं का, कारण तुलनेने अलीकडच्या काळातलं हे ठिकाण आहे, आगळ्याच थाटणीचं आहे. हे ठिकाण म्हणजेच मिथिकल पार्क. हे ठिकाण वेरूळ लेण्यांपासून अगदी जवळ आहे. सिनेमा जगतातल्या जुन्या काळाची तुम्हाला इथे सफर नक्की होते. हे एक छान ठिकाण आहे, नक्की पहा.
तुम्ही इथे सिनेमा, त्यांची posters, weapon museum, costume museum, Bollywood dance show, three D and augmented reality space आणि अजिंठ्याच्या चित्रांचं प्रदर्शन, वेरूळच्या कैलास मंदिराचं मॉडेल अशा असंख्य गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतात. इथे भरपूर फोटो काढता येतील असे असंख्य कोपरे आहेत. आता राहायचं कुठे, चला सांगतो. आता एवढं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा असलेलं शहर पाहायचं म्हणजे इथे मुक्कामाची व्यवस्था हवीच. यासाठी आम्ही प्राधान्य दिलं ते संभाजीनगरामधल्या एम टी डी सीच्या पर्यटक निवासाला. संभाजीनगरच्या रेल्वे स्थानकापासून अवघ्या पाच मिनिटं अंतरावर बन्सीलाल नगरामधलं एम टी डी सीचं पर्यटक निवासस्थान. आज जाऊन खोल्यांचे प्रकार पाहिले आणि एक खोली बुक केली. स्वच्छ आणि प्रशस्त परिसर, मोकळ्या जागा, उत्तम खोल्या आणि जेवणाच्या व्यवस्थेने हा कॅम्पस एकदम सुसज्ज वाटला. महत्त्वाचं म्हणजे संभाजीनगरातलं हे पर्यटन निवासस्थान महिला चालवतात. या खोल्यांचं बुकिंग करण्यासाठी वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते बुक करू शकता. हा व्हिडिओ स्पॉन्सर्ड नाही आहे बरं का, पण एम टी डी सी चांगल्या रूम्स माफक दरामध्ये सामान्यांसाठी देतं म्हणून तुमच्यासाठी केलेला हा प्रयत्न.
ऐतिहासिक गड किल्ले, पुरातन सांस्कृतिक मंदिरं, निसर्गरम्य समुद्रकिनारे लाभलेल्या महाराष्ट्राला पर्यटनासाठी जगाच्या नकाशावर आणण्यामध्ये महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं मोलाची भूमिका बजावलेली आहे. आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांमध्ये विविध पर्यटन स्थळी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं आपली पर्यटक निवास, उपहारगृह पर्यटकांच्या सेवेत आणलेली आहेत. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं छत्रपती संभाजीनगरचं पर्यटक निवास हे पूर्णतः महिला संचलित पर्यटक निवास म्हणून पर्यटकांच्या सेवेत आणलेलं आहे. यामध्ये महामंडळाच्या आमच्या महिला व्यवस्थापकीय संचालिका श्रीमती श्रद्धा जोशी यांचं मार्गदर्शन आणि सहकार्य खूप मोलाचं होतं. त्याचप्रमाणे माननीय जयस्वाल सर यांनीही स्वतः यामध्ये लक्ष देऊन या पर्यटक निवासाच्या महिला संचलित करण्यासाठी खूप परिश्रम घेतलेले आहेत आणि आता हे महिला हे पर्यटक निवास अत्यंत समर्थपणे सांभाळत आहेत. त्यामुळं महिलांनी या पर्यटक निवासामध्ये यावं. या पर्यटक निवासामध्ये महिलांसाठी आपण वेगवेगळ्या डेडिकेटेड सुविधा निर्माण केलेल्या आहेत. जसं महिला लाऊंज केलेलं आहे. या लाऊंजमध्ये झुंबा, योगा आणि वेगवेगळ्या प्रकारचे सुविधा निर्माण केलेल्या आहेत. माझी सर्व पर्यटकांना विनंती राहील की आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये यावं आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं या महाराष्ट्रातील पहिल्या मरी महिला पर्यटक संचलित निवासामध्ये वास्तव्य करावं आणि इथल्या सुविधांचा लाभ घ्यावा.
मंडळी, यानंतर आम्ही पाहायला गेलो संभाजीनगरमधला प्रसिद्ध असा देवगिरी किल्ला. यालाच दौलताबादचा किल्ला म्हणून पण ओळखलं जातं.
आज जाऊन तिकीट आणि कॅमेरा शुल्क भरलं. हा किल्ला आता भारतीय पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत असून त्याची व्यवस्था हे लोक पाहत असतात. इथे गाईड्स आपल्याला पंधराशे रुपयांपासून मिळतात. त्यामुळे किल्ल्यासंबंधीच्या कितीतरी रंजक गोष्टी सांगून ते आपल्यासाठी हा किल्ला जिवंत करतात. हा किल्ला चढायला कष्टाचा आहे. पायात त्यासाठी शूजच हवेत. पाण्याची बाटली तर बरोबर हवीच हवी. पूर्ण किल्ला पाहण्यासाठी तुम्हाला तीन ते चार तास कमीत कमी हवेत. हा देवगिरी किल्ला बाहेरून जेवढा आकर्षक दिसतो तेवढाच आतून आश्चर्यचकित करणारा आहे. पुढच्या दरवाजाच्या बाजूच्या देवड्यामध्ये काही जुन्या तोफा ठेवल्या आहेत. मध्ययुगीन कालखंडातला हा किल्ला असला तरी आजची स्थिती त्याची इतर किल्ल्यांपेक्षा फारच चांगली आहे. हे सुस्थितीतलं बांधकाम अतिशय मजबूत आहे. काहीशा उंचीवर कोरीव दगडी खांब व पहारेकऱ्यांची जागा दिसते. आत येताच एक उंच बुरुज दिसतो. त्यावर छोट्याशा खिडक्या मोठ्या खुबीने शत्रूला चित करण्यासाठी लावलेल्या दिसतात. प्रचंड जबरदस्त असा अद्वितीय अजोड स्थापत्य असणारा हा किल्ला आहे. त्यामुळे हा अनेकदा अजिंक्य मानला जायचा. या देवगिरी, ज्याला दौलताबादचा किल्लाही म्हटलं जातं, त्याला चार तटबंदी किंवा कोट आहेत. जाडजूड भिंती आणि हत्तींनाही न तोडता येणारे दरवाजे, कोनाडे, देवड्या यातून आम्ही पुढे चालत राहिलो. मोठा हौद दिसतोय पाण्याचा आणि उतरण्यासाठी दोनही बाजूंनी छानपैकी पायऱ्या आहेत. या दरवाज्यातून आत आल्यावर प्रशस्त प्रांगण आहे आणि समोर प्राचीन मंदिर आहे. या मंदिराची बरीच स्थित्यंतरं होऊन स्वातंत्र्य प्राप्तीनंतर इथे भारतमातेची मूर्ती विराजमान झाल्याचं आपल्याला कळतं. मंदिराच्या दक्षिणेकडे दौलताबादच्या ऐतिहासिक वैभवाची शान असणारा चांद मिनार आपल्याला दिसतो.
विजयाचं प्रतीक म्हणूनच हा उभारला गेला. या मिनारावर जाण्याचा रस्ता मात्र आता बंद केलाय. पूर्वी त्यावर जाता येत असे. याचं बांधकाम इराणी आणि मध्ययुगीन आशियाच्या स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना मानलं जातं. इथे ओपन कॅनन गॅलरी आहे, ज्या बाजूला सर्व तोफा ठेवलेल्या आहेत. या किल्ल्यावरती प्रचंड तोफा असल्या पाहिजेत. त्या सर्व जुन्या तोफा या ठिकाणी व्यवस्थितरित्या पुरातत्व विभागाने जतन केलेल्या आपल्याला दिसतात आहेत. त्यामुळे जवळपास साडेसहाशे वर्ष या किल्ल्यातून वेगवेगळ्या राजवटींनी राज्यकारभार केला. त्यातला बऱ्याचदा हा राजधानीही होता. मंडळी, यावरून एक लक्षात येतं की इतकी प्रदीर्घ राजवट अन्य कुठल्याही किल्ल्याच्या नशिबी नाही. पाहत पाहत आपण आता बालेकिल्ल्याच्या दरवाजापर्यंत आलोय. वरती जायचंय आणि कडा तासून जो काही डोंगर उरलाय त्याला एक मोठा महादरवाजा आहे आणि आतमध्ये भुलभुलैया आहे, तो आपल्याला पाहायचा आहे. आम्ही एका महाद्वारातून आत गेलो. असे कित्येक दरवाजे इथे आहेत. येथून पायऱ्या चढून आल्यावर एक इमारत दिसते, ज्याला चिनी महल म्हणून सांगितलं जातं. पुढे जाताच पाण्याने भरलेला खंदक दिसतो. त्यातील अलीकडच्या काळातील लोखंडी पुलावरून आपण मशालीच्या बंगल्यात येतो. हाच शत्रूला वेडा करणारा भुलभुलैया. हे किल्ल्याच्या संरक्षण व्यवस्थेचं एक दुर्मिळ उदाहरण आहे. कडेलोट व्यवस्था आहे, डायरेक्ट आतमध्ये पडणार माणूस खंदकामध्ये. या पुढे एक छोटंसं गणपती मंदिर आणि बारादरी ही आगळ्या शैलीची इमारत आपल्याला पाहता येते. बारादरीच्या मागे मोती तलाव आहे. पटांगणाच्या मध्यभागी एक भली मोठी तोफ, जिला धुळधान किंवा दुर्गा नावाने ओळखलं जातं, अशी तोफ आपल्याला पाहता येते. बेलाग अजिंक्य म्हणजे काय ते या किल्ल्याकडे पाहून कळतं आणि काय योजना शत्रूला मारण्यासाठी होत्या हे पाहून मती गुंग होऊन जाते. अशी ही व्यवस्था आहे. ज्याने हे बनवलंय त्याला सलाम, त्याच्या कार्याला सलाम. हे सगळं वैभव पाहून जी अनुभूती लाभली ना, ती कैक पटींनी जास्त होती.
मंडळी, अजिंठा लेणी महाराष्ट्र राज्याच्या छत्रपती संभाजीनगरमधल्या सिल्लोड तालुक्यातल्या अजिंठा गावाजवळ वसलेली आहे. पूर्वाश्रमीचा aurangabad आणि आजचं छत्रपती संभाजीनगर ते अजिंठा हे अंतर सुमारे शंभर किलोमीटर इतकं आहे. रेल्वेने आल्यास जळगावहून हेच अंतर साठ किलोमीटर इतकं आहे. इथे बस, ट्रेन, फ्लाईटने येता येतं. सर्वप्रथम आम्ही आलो ते अजिंठा व्ह्यू पॉईंटला.
सिल्लोडच्या कसदार पठारावरून एम टी डी सीने विकसित केलेल्या अप्पर व्ह्यू पॉईंटवरून आम्ही अजंठ्याचं समोरचं एक विहंगम असं दृश्य पाहिलं. नालाकार वळण घेतलेली वाघूर नदीच्या अर्धचंद्रकोरीच्या टेकडीच्या उभ्या पृष्ठभागात या अजिंठ्याच्या लेण्या खोदल्या गेल्या. हिरवीगार घनदाट झाडी व डोंगर आणि त्यात दिसणारा हा वास्तुशास्त्राचा अद्भुत असा नमुना आम्ही पाहिला. याच अजिंठा लेणीला सन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलं. इथला व्ह्यू पॉईंट पाहून आम्ही कारने अजिंठ्याच्या एंट्री पॉईंटला पोहोचलो. लेणीपासून चार किलोमीटर आधीच घाट संपताच ॲम्युनिटी सेंटर अर्थात सुविधा केंद्र आहे. हे एक भव्य असं संकुल आहे. मग इथेच पार्किंगची जागा आणि अनेक स्टॉल असणारं शॉपिंग मार्केट आहे. इथपासून पुढे लेणीच्या पायथ्यापर्यंत कुठलीही खासगी वाहन नेण्यास परवानगी नाही आहे. इथून शासनाच्या बसेसची छान शटल सर्व्हिस सुरू आहे, त्याने सर्वांना आतमध्ये जावं लागतं. इथे एकूण एकोणतीस लेण्या आहेत. तिसावी लेणी अर्धवट आहे. त्यामध्ये पाच चैत्यगृह तर चोवीस विहारं आहेत. इथे तिकिटांचे दर लावलेले आहेत. या बोर्डवर गाईडचे चार्जेस लिहिलेले आहेत. या लेण्या सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत पर्यटकांसाठी खुल्या असतात. सगळ्या लेण्यांमध्ये सांगायचं झालं तर खास करून एक, दोन, सोळा आणि सतरा क्रमांकाच्या लेण्या या चित्रांसाठी आणि त्यांच्या सौंदर्यांसाठी वेळ देऊन पाहायला पाहिजेत अशा आहेत, कारण इथली सगळी चित्र अजूनही चांगली तग धरून आहेत. लेणी नंबर एकमध्ये वीस खांबांचं एक दालन, ज्यामध्ये पूजास्थानी बुद्धाची एक विशाल अशी मूर्ती आणि बाजूला भिंतीवरती खूप सारे चित्र असं आम्हाला दृश्य दिसलं.
अफाट चित्र आहेत, अफाट पेंटिंग्ज आहेत आणि त्याच्या अर्थ आहेत गूढ आहे सगळं. सो गाईड हवा.
मंडळी, भारत सरकारच्या पुरातत्व खात्याकडून ही शिल्प, ही चित्र वाचवण्यासाठी आटोकाट असे प्रयत्न सुरू आहेत. आम्ही भारावून गेलो होतो हे सगळं अनमोल असं वैभव पाहून. त्या काळातली माणसं तर केव्हाच काळाच्या पडद्याआड गेली, पण ती माणसं, त्यांचा समाज, त्यांची जीवनशैली, त्यांची जीवनाकडे पाहण्याची विशाल अशी दृष्टी इथल्या निर्जीव पत्थरातून अजरामर झाली. शटल बसने परत ॲम्युनिटी सेंटरला पोहोचलो आणि तिथून पुढच्या म्हणजेच आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी आलो. इथून जवळच फरदापूर एम टी डी सी पर्यटक निवास आहे. इथे जेवण, नाश्ता आणि राहण्याची उत्तम सोय आहे. यात A C, non A C अशा रूम्स तर डॉर्मेटरीसारख्या सुविधा आहेत. मंडळी, हे सगळं पाहिल्यानंतर आम्ही गेलो संभाजीनगरमधलं वेरूळ लेणं पाहायला आणि तिथलं कैलास मंदिर पाहून अक्षरशः आम्ही आश्चर्यचकित झालो. आता हे सगळं कैलास मंदिर आणि त्याच्या आजूबाजूच्या लेण्या दोन मिनिटात सांगणं अवघड आहे, म्हणून मी त्यासाठी एक अखंड एपिसोड पुढच्या भागामध्ये घेऊन येतोय, तेव्हा तो नक्की पहा. मंडळी, उगवणारा प्रत्येक दिवस या कलाकृतीचा विनाश जवळजवळ आणतोय.
त्यामुळे पूर्वजांचा हा अनमोल ठेवा जन्माला येऊन आपण पाहिला नाही तर आपल्यासारखे दुर्दैवी आपणच. तर मंडळी, हा होता छत्रपती संभाजीनगरचा पर्यटन प्रवास. हा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पाहत राहा आपला चॅनल Somnath Nagawade. निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत राहा.